नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मंगळवार दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला काही महत्त्वाची माहिती सांगायची आहे आणि त्यामध्ये सगळ्यात पहिली माहिती आहे ती म्हणजे आपल्या शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत. शेअर मार्केट मराठीचं ॲप आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे. तुम्ही इथे तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता आपण ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून दिल्या आहेत, ज्यामध्ये सगळ्यात पहिलं म्हणजे आपले जे फ्री कोर्सेस आहेत, प्रीमियम ग्रुप आहे, पेड कोर्सेस आहेत, ह्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपमध्ये उपलब्ध आहेत. त्याचसोबत दररोज सकाळी जे लाईव्ह मार्केट सेशन असतं या सेशनचे अलर्ट सुद्धा आपण ॲपच्या नोटिफिकेशन मार्फत देत असतो. दररोज सकाळी साडेआठ ते पावणे नऊ ह्या वेळेमध्ये तुम्हाला ॲपमध्ये नोटिफिकेशन येतं आणि त्यामध्ये एक खाली जॉईन बटन असतं. तुम्ही जर सकाळी बरोबर नऊ वाजता त्या जॉईन बटनला क्लिक केलं तर तुम्ही डायरेक्टली आपलं लाईव्ह सेशन अटेंड करू शकता. तर अशा एक एक सर्व्हिसेस आपण आता ॲपच्या माध्यमातून द्यायला सुरुवात केलेली आहे. हे ॲप जर तुम्हाला डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसंच कमेंट सेक्शनमध्ये जी पहिली कमेंट आहे, ज्याला आपण पिन कमेंट म्हणतो, त्यामध्ये सुद्धा या सर्व लिंक उपलब्ध आहेत. तर तुम्ही नक्की ते ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करा. त्यानंतर आपण बघूया लाईव्ह मार्केट सेशन विषयी. उद्या म्हणजेच मंगळवार दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जे लाईव्ह मार्केट सेशन आहे हे फक्त प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्स मधील सदस्यांसाठी आहे. प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्स मधील सदस्यांसाठी दररोज लाईव्ह मार्केट सेशन असतं आणि या सेशनची वेळ सकाळी नऊ ते साडेदहा अशी असते. इतरांसाठी आठवड्यातनं फक्त तीन दिवस असतं, सोमवार, बुधवार आणि शुक्रवार. मात्र प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सच्या सदस्यांसाठी हे सेशन दररोज असतं. तर हे सेशन फक्त उद्या प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्समधील सदस्यांसाठी असणार आहे. आता आपण बघूया पेड कोर्सेसची थोडक्यात माहिती. तर सर्व पेड कोर्सेससाठी आत्ता ऍडमिशन सुरू झालेले आहेत, ज्यामध्ये मनी मशीन कोर्स असेल, ऑप्शन Trading कोर्स असेल, कॉम्बो कोर्स असेल, तर ह्या सर्व कोर्सेसचे प्रवेश सुरू आहेत. त्याबरोबर आत्ता आपण अलीकडेच लॉन्च केलेला आपला जो आत्मा कोर्स आहे, ज्याच्यामध्ये आपण शेअर मार्केटचं विश्लेषण ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल अनालिसिस आणि मॅथमॅटिक्स या चार शास्त्रांच्या आधारे करतो, तर त्या कोर्ससाठी सुद्धा ऍडमिशन चालू आहेत. अधिक माहितीसाठी <clears throat> सॉरी अधिक माहितीसाठी पेड कोर्स असा WhatsApp message nine four zero five nine two seven nine eight nine ह्या नंबरवर पाठवावा. रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व माहिती सांगितली जाईल. तर ही झाली महत्त्वाच्या माहितीची काही महत्त्वाची काही महत्त्वाची माहिती. आता आपण पुढे जाऊया आणि आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया. तर आज सोमवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि उद्या मंगळवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी सगळ्यात पहिल्यांदा बँक निफ्टीचा चार्ट ओपन केलाय. आता आज आपण बँक निफ्टीचं विश्लेषण आधी करूया. याचं कारण असं आहे की आज मार्केट गॅप अप ओपन झालं. याची कारणं मी लाईव्ह सेशनमध्ये पण सांगितली होती की अमेरिका आणि रशिया यांच्यामध्ये पंधरा ऑगस्ट रोजी जी काही मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये भलेही काही अपेक्षित असा निर्णय जरी निघाला नसला तरी ती एक सुरुवात आहे आणि त्यामुळे काय होईल, एकूणच जे काही जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये टॅरिफ आणि इतर सगळं रशिया आणि रशियाकडनं खरेदी करणारे जे जे देश आहेत त्यांच्यावर टॅरिफ लावणं वगैरे जे काही अमेरिकेचं चालू आहे ह्या सगळ्यामध्ये काही पॉझिटिव्ह बदल येऊ शकतो, पॉझिटिव्ह बदल होऊ शकतो अशी अपेक्षा निर्माण झाल्यामुळे, तसंच पंधरा ऑगस्टला आपले जे पंतप्रधान आहेत त्यांनी जी घोषणा केली की आता जी एस टी मध्ये पण रिफॉर्म केले जाणार आहेत आणि फक्त दोनच स्लॅब ठेवले जातील, त्यामुळे बरेचसे जे गोष्टी आहेत त्या स्वस्त होण्याची शक्यता आहे. तर त्यामुळे मार्केटनं त्याचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट घेतला आणि आपल्याला गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं. आता ओपन झाल्यानंतर मी जे लाईव्ह सेशन चालू होतं त्यामध्येच तुम्हाला दोन लेवल दिल्या होत्या. वरच्या बाजूला छप्पन्न हजार शंभर ही लेवल दिली होती, खालच्या बाजूला ही जी खालची लेवल आहे ना ही लक्षात घ्या, ही वरची लेवल मी त्याचं विश्लेषण आता पुढे सांगणार आहे. ही जी खालची लेवल आहे ही लेवल आहे पंचावन्न हजार आठशे साठ ची. तर पंचावन्न हजार आठशे साठ ची लेवल दिलेली होती आणि छप्पन्न हजार शंभर ची. आणि मी सांगितलं होतं की ही जी तेजी आहे ही जास्तीत जास्त इथपर्यंतच होऊ शकते, याच्या फार तर थोडंसं वर जाईल पण इथून एकदा प्रॉफिट बुकिंग येणार. आणि ह्या लेवल Astro लेवल होत्या. आणि तुमच्या लक्षात आलंच असेल काय झालं, ज्या वेळेला तेजी व्हायला लागली आणि बँक निफ्टीमध्ये ह्या किमतीला आलं, मी तिथेच तुम्हाला सावध केलं होतं की जर आपल्याकडे काही तेजीच्या म्हणजे माझ्याकडे जर समजा काही तेजीच्या पोझिशन असतील तर मी ह्या लेवलच्या जवळ आल्यानंतर मी त्याच्यामध्ये प्रॉफिट बुकिंग करणार, कदाचित ह्याच्या वर सुद्धा थोडंसं जाऊ शकेल पण मी आता इथेच थांबणार आहे. तर ही तुम्हाला मी इतकी क्लिअर कट हिंट दिलेली होती, ज्यांनी आजचं लाईव्ह सेशन बघितलं असेल त्यांना तर नक्कीच आठवत असेल, जर बघितलं नसेल तर मुद्दाम आजच्या लाईव्ह सेशनची लिंक तुम्हाला ग्रुपवर आलेली असेल त्या लिंकवर क्लिक करा आणि रेकॉर्डिंग बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की चालू मार्केटमध्ये इतक्या कॉन्फिडन्सली मी सांगितलेलं होतं की ह्या ठिकाणी प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं आणि किंमत खाली जाऊ शकते. एवढं गॅप अप ओपन झाल्यानंतर इतका कॉन्फिडन्सनं आपण कशाच्या जोरावर सांगू शकतो, फक्त ॲस्ट्रोच्या साहाय्यानं सांगू शकतो. काय झालं बघा, त्यानंतर इथे गेलं, एकदा खाली पण यायला लागलं होतं, पण पुन्हा एकदा वर जायला लागलं. हे जनरली का होतं की ट्रॅप करण्यासाठी होतं. ज्या लोकांना ह्या सर्व गोष्टी माहिती नसतात, म्हणजे शेअर मार्केट मराठीचे जे कोणी त्या दिव-, म्हणजे आज बघणारे सदस्य होते ते सोडून इतरांना कुणाला फार माहित नव्हतं की छप्पन हजार शंभरला आपल्याला रेझिस्टन्स येईल, आणि त्या लोकांना ट्रॅप करण्यासाठी एवढे गॅप अप ओपन झालंय, एवढ्या पॉझिटिव्ह न्यूज आहेत म्हटल्यावर आता तेजी झाली, आणखीन तेजी होणार, म्हणून लोक काय करतात, इथे बाय करतात आणि तिथेच फसतात. ओके, जर तुम्ही नियमित आपल्या चॅनलला फॉलो करत असाल तर तुम्ही असं फसणार तरी नाही. ॲटलिस्ट तुम्हाला इथे तेजी करता जरी आली नसली तरी तुम्ही आता एवढी तेजी झाली आहे म्हणून ह्या ठिकाणी नव्याने एंट्री तरी नक्कीच करणार नाही. तर हे मात्र आपल्याला इथे अ-, अगदी व्यवस्थित सांगता येऊ शकतं. तर तुम्हाला लक्षात आलं, इथे सेलिंग आलं आणि सेलिंग कंटिन्यू होऊन खाली जायला लागलं. आता हे झालं आपल्या ह्या ज्या दोन लेवल होत्या म्हणजे छप्पन हजार शंभर आणि पंचावन्न हजार आठशे साठ या दोन लेवलचं महत्व जे मी सकाळी लाईव्ह सेशनमध्ये सांगितलेलं होतं. आता तुम्हाला काय दिसतंय, दोन डार्क लेवल दिसतायत. वरच्या बाजूला कुठली लेवल दिसतेय, पंचावन्न हजार आठशे पंच्याऐंशी ची लेवल दिसते आणि खाली कुठली लेवल दिसतेय, पंचावन्न हजार पाचशे पंच्याहत्तर ची लेवल दिसते. ह्या डार्क लेवल ज्या काढल्यात ना, ह्या उद्यासाठी महत्वाच्या आहेत. जसं ह्या फेंट लेवल होत्या ह्या आजच्यासाठी महत्वाच्या होत्या, त्याचं काम संपलंय म्हणून मी त्या फेंट ठेवल्यात, आणि ह्या डार्क का काढल्यात, याचं उद्या काम असणार आहे. आता काय होऊ शकतं की ह्याच्यामध्ये ह्या ज्या दोन लेवल आहेत ना, ह्याच्यामध्ये कुठेतरी हा सपोर्ट झोन आहे. ओके, ह्या लेवलमध्ये कदाचित आणखीन थोडंसं खाली पण जाईल, बरोबर, कदाचित ह्या लेवलच्याही खाली जाऊ शकेल आणि ही जी गॅप तयार झाली आहे ना, ही गॅप सुद्धा भरली जाऊ शकेल. पण ह्या एरियामध्ये कुठेतरी आपल्याला एक बाउन्स येणार आणि हा बाउन्स काय होऊ शकतो, साधारणपणे हा जो हाय आहे ना छप्पन हजार, छप्पन हजार शंभर, ह्या लेवलपर्यंत कुठपर्यंत तरी पुन्हा एकदा किंमत जाऊ शकते. म्हणजे आज काय केलं, आज गॅप अप ओपन केलं, वर जातंय असं दाखवलं, लोकांना ट्रॅप केलं, किंमत खाली आणली. आता ह्याच्यामध्ये काय झालंय, बरेचसे बायर्स आहेत ते ट्रॅप झाले असणार. उद्या ओपनिंग नंतर सुद्धा थोडंसं खाली जाऊ शकतं. त्याच्यामुळे काय होईल, जे कोणी मंदी करणारे लोक आहेत त्यांना असं कॉन्फिडन्स येईल की अरे नाही, हे तात्पुरतं होतं, आता सेलिंग येतंय, आणि अचानक त्यानंतर युटर्न येऊन मार्केटमध्ये किंमत वर जाऊ शकते. तर त्यामुळे आपल्याला ह्या दोन लेवल दिल्यात, ह्या लेवलला सपोर्ट झोन असं म्हणतोय मी. आणि ह्या ॲस्ट्रोच्या लेवल आहेत, वरची लेवल आहे पंचावन्न हजार आठशे पंच्याऐंशी, खालची लेवल आहे पंचावन्न हजार पाचशे पंच्याहत्तर. ह्या तीनशे पॉईंटमध्ये साधारणपणे तीनशे तीनशे दहा पॉईंटमध्ये आपल्याला सपोर्ट घेतला जाऊ शकतो बँक निफ्टीकडून, आणि कदाचित थोडंसं खाली सुद्धा जाईल, पण तिथे घाबरण्याचं कारण नाही. ज्या वेळेला इथून वर यायला लागेल ना, आणि ह्या लेवल जर खाली गेलं तर, अन्यथा काय होईल, कदाचित आहे इथून सुद्धा वर जाऊ शकतं.
थोडंसं खाली येऊन वर जाऊ शकतं, बरोबर. कदाचित ह्या लेवलला टच करून वर येऊ शकतं किंवा ह्या लेवलच्या खाली येऊन वर जाऊ शकतं. खाली आलं समजा तर इथून वर जाताना आपल्याला कळेल ह्याच्यावर क्लोजिंग आलं, ब्रेकआउट आलं, किंवा आपण इथनं विचार करू शकतो वर जाण्याचा. इथे पण तशाच पद्धतीनं लक्षात ठेवा की थोडंसं खाली येऊन लोकांना ट्रॅप करून, जसं आज ओपनिंग नंतर थोडंसं वर पण गेलं, ट्रॅप केलं आणि खाली आणलं, तसं उद्या खाली जाईल, लोकांना ट्रॅप केलं जाईल आणि मग वर येण्याची शक्यता आहे. कुठून येऊ शकतं क्लिअर कट सांगितलंय. उद्या असं होतं की नाही आणि ह्याच्यापेक्षा जास्त अनालिसिस, डिटेलमधलं अनालिसिस तुम्हाला उद्या लाईव्ह मार्केटमध्ये सकाळी नऊ ते साडेदहा, फक्त उद्याचं सेशन हे प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सच्या सदस्यांसाठी असेल तर त्यांना हे बघता येईल, पण इतरांना सुद्धा आता क्लिअर कट आयडिया मी दिलेली आहे. आता आपण जाऊया निफ्टीचं विश्लेषण करायला, पण निफ्टीचं नको करूया, आधी सेन्सेक्सचं करूया आणि मग निफ्टीकडे येऊया शेवटी, कारण निफ्टी सर्वात जास्त इंटरेस्टेड आहे, म्हणजे इंटरेस्टिंग आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला कशा पद्धतीनं मुवमेंट झाली ते आपल्याला समजून घ्यायचं आहे. आता इथे मी तुम्हाला काय दाखवतोय की आज मार्केट ओपन झाल्यानंतर सेन्सेक्ससाठी आपण दोन लेवल दिल्या होत्या. खालची लेवल होती एक्क्याऐंशी हजार सातशे वीस, वरची लेवल होती ब्याऐंशी हजार एकशे चाळीस. तुम्ही बघू शकता खाली ओपन झालं आणि ह्या लेवल पर्यंतच पोहोचलं. बँक निफ्टी काय झालं होतं, बँक निफ्टी ह्या लेवल पर्यंत पोहोचलं होतं आणि सेलिंग आलं, बरोबर. सेन्सेक्स मध्ये काय झालं, सेन्सेक्स मध्ये ह्या लेवल पर्यंतच पोहोचलं, बरोबर, परफेक्ट ह्या लेवलला. आणि ही लेवल काही राऊंड फिगर नाही बघा, एक्क्याऐंशी हजार सातशे वीस. तुम्हाला जर अजूनही विश्वास बसत नसेल, तुम्ही आजचं लाईव्ह सेशन बघितलं नसेल तर कृपया त्याचं रेकॉर्डिंग थोडंसं बघा सुरुवातीच्या काळात जेव्हा मी ह्या लेवल देतोय, आणि त्यानंतर काय सांगतोय ते सुद्धा ऐका, तुमच्या लक्षात येईल हे सेलिंग कसं आलं, बरोबर. तर एवढं गॅप अप ओपन झालेलं, वर चाललेलं, एवढं परफेक्ट एम पॅटर्न बनण्यापर्यंत का आली परिस्थिती, तर ह्या Astro लेवल होत्या. आणि म्हणून सेन्सेक्स मध्ये सुद्धा ह्या लेवललाच रिस्पेक्ट, कारण मी सांगितलं होतं एक तर काय होईल, इथनं वर गेलं तर मग इथपर्यंत जाण्याची शक्यता आहे, बरोबर. ते बँक निफ्टीमध्ये गेलं, सेन्सेक्स मध्ये इथनंच खाली आलं. सगळ्यात जास्त इंटरेस्टिंग आहे निफ्टीमध्ये काय झालंय ते मी शेवटी दाखवतोय. तर ह्या उद्यासाठी म्हणजे आजच्यासाठी लेवल होत्या म्हणून मी त्या फेंट दाखवल्यात. उद्यासाठी कोणत्या लेवल महत्वाच्या आहेत, तर उद्यासाठी मी इथे थोडंसं जास्त डिटेलमध्ये विश्लेषण केलंय. उद्यासाठी ना ह्या दोन लेवल महत्वाच्या आहेत. ही वरची लेवल आहे, ही कुठली आहे, एक्क्याऐंशी हजार तीनशे नव्वद. युट्यूबमध्ये व्हिडिओ बघताना जर मोबाईलवर बघत असाल तर कधी कधी ह्या लेवल्स तुम्हाला दिसणार नाहीत, बरोबर. एक्क्याऐंशी हजार तीनशे नव्वदची लेवल आहे. पण तुम्हाला माहिती आहे का की युट्यूबमध्ये सुद्धा जसं एखादा फोटो झूम करतो तसं युट्यूबमध्ये सुद्धा तुम्हाला झूम करण्याची फॅसिलिटी अवेलेबल आहे. तुम्ही मोबाईलवर जर बघत असाल व्हिडिओ तर तुम्ही जसं नॉर्मल पिक्चर झूम करता तसं तुम्ही दोन बोटं ठेवून व्हिडिओ झूम करू शकता आणि ह्या लेवल्स वाचू शकता, पण मी इथे तोंडानं एकदा सांगतो पण आहे. एक्क्याऐंशी हजार तीनशे नव्वद ही आपल्याला इथे काय दिसतंय, ही लेवल वरच्या बाजूची आहे. खालच्या बाजूची लेवल कुठली आहे तर ऐंशी हजार नऊशे सत्तर आहे. हा झोन जो डार्क केलाय ना हा सपोर्ट झोन आहे. ह्या झोनमध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे काय होऊ शकतं, किंमत खाली पण येऊ शकते आणि मग वर जाऊ शकते. ओके, तर उद्याची इनिशियल मुवमेंट काय असेल ओपनिंग नंतर, इनिशियल मुवमेंट खाली जाण्याची असणार. आता ह्याच्यामध्ये बँक निफ्टीमध्ये सांगितलं नाहीये, पण इथे तुम्हाला आणखीन दोन लेवल देतो. खाली कुठपर्यंत जाऊ शकतं तर खाली जाण्यासाठी पहिलं टार्गेट आहे, हे टार्गेट येण्याची शक्यता खूप जास्त आहे. ओपन झाल्यानंतर एक्क्याऐंशी हजार एकशे वीस पर्यंत खाली येण्याची शक्यता जास्त आहे. ओके, त्यानंतर त्यानंतर जर तुम्ही बघितली तर तुम्हाला कदाचित अगदी बारकाईनं बघितलं, झूम करून बघितलं तर तुम्हाला इथून एक लेवल दिसते आणि ही इथून एक लेवल दिसते. त्या दोन लेवल इतक्या जवळ आल्यात की आपल्याला आता दिसत नाहीयेत. ओके, थोडं झूम केलं तर दिसेल किंवा हा एरिया जर तुम्ही बघितलात तर इथे तुम्हाला दिसतील. एक लेवल जी आहे ती ऐंशी हजार नऊशे पासष्टची आहे आणि दुसरी ऐंशी हजार नऊशे सत्तरची आहे. फक्त पाच पॉईंटचा फरक आहे, तर त्यामुळे तुम्हाला त्या दोन लेवल दिसत नाहीयेत नीट, एकच लेवल असल्यासारखी दिसते. काय होऊ शकतं, इथून खाली येत असताना इथे येण्याची शक्यता खूप जास्त आहे. इथून ब्रेकडाऊन झालं तर मग इथपर्यंत येऊ शकतं आणि ही लेवल स्ट्रॉंग सपोर्ट आहे. मात्र जर इथे ब्रेक झालं तर मग हा जो आपल्याला एक गॅप तयार झालाय आजचा, तो गॅप भरायला सुद्धा खाली, म्हणजे ह्याचा अर्थ सपोर्ट आहे, ह्याचा अर्थ कुठल्याही परिस्थितीत इथूनच वर जाईल असं नाही सांगतायत, बरोबर. दहा वीस टक्के शक्यता असते की ती लेवल ब्रेक होईल, आणखीन खाली जाईल, परत वर येईल, परत थोडं खाली जाईल आणि मग नंतर वर जाईल. जर समजा ही लेवल तुटली ना तर थोडं मी सांगतोय ते काळजीपूर्वक लक्षात घ्या. जर समजा इथून खाली आली, ही लेवल तुटली तर आणखीन खाली येईल, ही लेवल तुटली तर आणखीन खाली येईल. त्यानंतर काय होईल, आता ही लेवल तुटली आहे म्हटल्यानंतर जो बाउन्स येईल ना त्या बाउन्स नंतर आणखीन एकदा खाली जाणार आणि त्यानंतर मग इथे डब्ल्यू पॅटर्न म्हणून तेजी होणार. अशा प्रकारची मुवमेंट होऊ शकते जर उद्या ही लेवल तुटली तर. नाही तुटली तर मग इथेच कुठेतरी आपल्याला काय होईल, डब्ल्यू पॅटर्न बघायला मिळेल आणि तेजी होईल. ओके, तर अशा प्रकारची शक्यता आपल्याला दिसते. तर हे झालं सेन्सेक्स मध्ये अतिशय विस्तृत असं विश्लेषण, सर्व लेवल सांगितलेले आहेत. जे फ्री कोर्सचे सदस्य आहेत ज्यांना उद्याचं लाईव्ह सेशन अटेंड करता येणार नाहीये त्यांनी कृपया याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, व्हिडिओ पॉज करा आणि स्क्रीनशॉट काढून घ्या, म्हणजे तुम्हाला काय होईल, ह्या लेवल तुमच्या चार्टवर मार्क करून ठेवता येतील आणि उद्या त्याचा अनुभव घेता येईल. तर हे झालं सेन्सेक्स विषयी. आता आपण जाऊया सर्वात इंटरेस्टिंग असणाऱ्या निफ्टीकडे. निफ्टीमध्ये काय केलं होतं, निफ्टीमध्ये आपण जर बघितलं तर निफ्टीमध्ये ह्या दोन लेवल दिलेल्या होत्या आज सेशन चालू असताना. ही लेवल कुठली होती, चोवीस हजार नऊशे तीस ची होती. वरची लेवल कुठली होती, पंचवीस हजार पंचावन्न ची होती. काय झालं बघा, बँक निफ्टी इथून खाली आली, सेन्सेक्स इथून खाली आलं ह्या लेवल पासून. आता आणि मी त्याच वेळेला सांगितलं कदाचित असं होईल की निफ्टी मधोमध जाऊन खाली येईल आणि तसंच झालं. ओके, निफ्टी ह्या लेवलचा सपोर्ट घेतला, वर तर गेलं, वर गेलं मात्र तिथून मधोमध जाऊन खाली आलं. निफ्टीला काय झालं, ही लेवल काही अटेंड करता आली नाही. सेन्सेक्स बरोबर ह्या लेवलला रेजिस्टन्स घेऊन खाली गेला, बँक निफ्टी ह्या लेवलला रेजिस्टन्स घेऊन खाली आलं, तर निफ्टी मधोमध जाऊन खाली आलं, बरोबर. म्हणजे तिन्ही इंडेक्सनी आपल्याला पूर्णपणे दाखवून दिलं की मार्केटमध्ये आपल्या लेवल्स कशा पद्धतीनं काम करतात आणि त्याची कारणं सुद्धा आजच्या लाईव्ह सेशनमध्ये मी तुम्हाला सांगितली होती. तर इथे काय झालं, वर आलं आणि त्यानंतर सेलिंग स्टार्ट झालं, बरोबर. हे सेलिंग जे आलं ते आता उद्या त्याच्यासाठी काय महत्वाचं आहे, तर उद्यासाठी आपल्याला ह्या दोन लेवल महत्वाच्या आहेत. वरच्या बाजूची <clears throat> level आहे चोवीस हजार आठशे नव्वदची, चोवीस हजार आठशे नव्वदची लेवल आहे. खालची लेवल कुठली आहे, चोवीस हजार सातशे पंचेचाळीसची आहे, बरोबर. म्हणजे जवळजवळ दीडशे पॉईंटचं हे अंतर जे आहे हे आपल्याला सपोर्ट म्हणून काम करणार आहे, बरोबर. पण हे सपोर्ट म्हणून कसं काम करणार, तर इथे काय होऊ शकतं, ओपनिंगच कदाचित उद्या गॅप डाऊन होईल किंवा फ्लॅट झाली, थोडी गॅप अप झाली तर पहिल्यांदा सेलिंग येईल. कुठपर्यंत येऊ शकतं, तर ह्या दोन लेवल दिल्या आहेत बघा. सेलिंग येण्याची शक्यता ह्या दोन टार्गेट आहेत खालच्या बाजूला जिथे जाऊ शकतं. कुठपर्यंत जाऊ शकतं, चोवीस हजार आठशे पस्तीस ची ही लेवल आहे. ह्याच्याही खाली टिकलं तर मग चोवीस हजार सातशे नव्वद पर्यंत सुद्धा जाऊ शकतं. ह्याच्या खाली टिकलं तर मग काय होईल, थोडंसं ह्याच्या खाली टिकलं तर मग आणखीन थोडं खाली येईल, कदाचित इथे सपोर्ट घेईल, एकदा बाउन्स वर घेईल, त्यानंतर पुन्हा खाली येईल आणि त्यानंतर काय होईल, त्यानंतर मग इथे डब्ल्यू पॅटर्न म्हणून वर जाईल, असं होऊ शकतं. जर इथपर्यंतच खाली आलं तर मात्र लक्षात घ्या की इथेच कुठेतरी डब्ल्यू पॅटर्न म्हणून वर जाईल. पण जर एकदा ह्या लेवलच्या खाली आलं तर एकदा काय होणार, इथून जर खाली आलं इथपर्यंत तर एकदा वर जाणार आणि खाली येणार आणि मग डब्ल्यू पॅटर्न बनवणार. तर ह्या प्राइस ऍक्शन लक्षात घ्या, ह्या फार महत्वाच्या आहेत. इतकं डिटेल, इतकं विस्तृत आणि इतकं ॲक्युरेट तुम्हाला इतर कुठेही कुणीही सांगणार नाही, इतके ॲक्युरेटली आपण काय करतोय, मार्केटचं हे प्रिडिक्शन करतोय. तर अशा पद्धतीनं आपल्याला उद्या निफ्टीमध्ये मुवमेंट होऊ शकते, बरोबर. तर आता हे झालं तिन्ही इंडेक्सचं विश्लेषण. आजचं हे विश्लेषण मी तुम्हाला खूप डिटेलमध्ये केलंय, याचं कारण उद्या सर्वांसाठी सेशन नाही आहे, तर तुम्हाला असं होता नाही की अरे उद्या आपल्याला काहीच त्याच्यामध्ये समजलं नाही, मार्केटमध्ये कशी मुवमेंट झाली. तर आजचा व्हिडिओ एकदा समजला नाही तर दोनदा बघा, नीट समजून घ्या, या लेवल काढून घ्या, उद्या तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. ओके. आणि बाकी प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सच्या सदस्यांना तर उद्या नऊ ते साडेदहा मी आहेच तुमच्यासोबत.
जे काय होईल त्याचं आपण उद्या विश्लेषण लाईव्ह मार्केटमध्ये नक्कीच करणार आहोत. आता आपण आलोय व्हिडिओच्या अगदी शेवटी. मात्र जाता जाता जे नवीन सदस्य आहेत त्यांच्यासाठी मला काही महत्त्वाचे सूचना द्यायच्या आहेत. जर तुम्ही ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीनच असाल, आजचा हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल किंवा अगदी अलीकडे आला असाल तर तुमच्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना आहेत. तुम्हाला ShareMarket Marathi परिवारात जर सामील व्हायचं असेल तर तुम्हाला दोन गोष्टी केल्या पाहिजेत. आपले जे ग्रुप आहेत ते जॉईन केले पाहिजेत. व्हॉट्सअपवर आहेत, टेलिग्रामवर आहेत, फेसबुकवर आहेत, कुठलाही ग्रुप तुम्ही जॉईन करा. ह्याच्या लिंक कुठे मिळतील तुम्हाला? या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक मिळतील. त्याचसोबत जसं मी सुरुवातीला सांगितलं, आपले ॲप सुद्धा डाउनलोड करा. ॲपची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये उपलब्ध आहे. डिस्क्रिप्शनमध्ये खूप साऱ्या गोष्टी उपलब्ध आहेत. कृपया डिस्क्रिप्शनला अवश्य भेट द्या व्हिडिओच्या, म्हणजे तुम्हाला बऱ्याच साऱ्या लिंक तिथे उपलब्ध होऊ शकतील. तर हे झालं तुम्हाला ShareMarket Marathi परिवारात सामील कसं व्हायचं. एकदा ह्या दोन गोष्टी केल्यात की तुम्ही ShareMarket मराठीचे मराठीच्या परिवाराचे सदस्य झालात. त्यानंतर तुम्हाला माहित पाहिजे की ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण नक्की कसं दिलं जातं. तर इथे आपल्याकडे तीन लेवल आहेत. पहिली लेवल आहे फ्री कोर्सची, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुपची आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्सेसची. ओके, तर आपण स्टेप बाय स्टेप जातो. पहिल्यांदा फ्री कोर्सेस आहेत. तुम्ही आत्ता जो व्हिडिओ बघताय हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. तुम्ही आज सकाळी सोमवारी जे लाईव्ह सेशन बघितलं हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. म्हणजे दररोज संध्याकाळी तुम्हाला दैनंदिन विश्लेषणाचा व्हिडिओ मिळतो. आज काय झालं, उद्या काय होऊ शकतं ह्याचं विश्लेषण कळतं. त्याचबरोबर सोमवार, बुधवार, शुक्रवार सगळ्यांसाठी आपण सकाळी नऊ ते साडेदहा लाईव्ह मार्केटमध्ये विश्लेषण मिळतं. हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. तर ह्या दोन फ्री सर्व्हिसेस आहेत. त्याबरोबर कोर्स म्हटलंय म्हटल्यावर ह्याच्यामध्ये तीन फ्री कोर्सेस आहेत. तुम्ही अगदी नवीन असाल आणि ShareMarket तुम्हाला बेसिक पासून शिकायचं आहे तर आपला ShareMarket starter course आहे. सगळ्यात पॉप्युलर कोर्स हा आहे ShareMarket starter course. Basic पासून सर्व संकल्पना तिथे सांगितलेल्या आहेत. तो तुम्हाला करून झाल्यानंतर मग तुम्हाला असं वाटणार की अरे मला शेअर मार्केटमधलं बेसिक तर कळलं, आता विश्लेषण कसं करायचं हे कसं कळणार? तर आपला दुसरा कोर्स आहे टेक्निकल अनालिसिस कोर्स. हा सुद्धा फ्री आहे. पहिला कोर्स सुद्धा फ्री होता, दुसरा कोर्स सुद्धा फ्री आहे. Technical analysis course. Technical analysis कोर्समध्ये आपण इतकं व्यवस्थित सांगितलेलं आहे की कुठल्याही पेड कोर्समध्ये सांगितलं जाणार नाही, इतकी चांगली माहिती आपल्याला या कोर्समध्ये दिलेली आहे. तर तो आहे. एकदा तुम्हाला बेसिक आलं, अनालिसिस करता आलं की तुमची इच्छा होणार की तुम्हाला ट्रेडर व्हायचं आहे. तर आपल्या तिसऱ्या कोर्सचं नावच आहे मला ट्रेडर व्हायचं आहे. तर ह्या तीन कोर्समध्ये इतक्या सिस्टमॅटिकली आपण हे तीन कोर्स एकानंतर एक डिझाईन केलेत आणि तुम्ही सुद्धा एकानंतर एक बघणं अपेक्षित आहे की ज्यानंतर तुम्हाला शेअर मार्केटचं व्यवस्थित नॉलेज नक्की निर्माण होऊ शकतं. तर हे तिन्ही कोर्सेस फ्री आहेत. हे कुठे मिळतील तुम्हाला? तर आपल्या ॲपमध्ये आहेत. ओके, तर तुम्हाला लक्षात आलं, अशा पाच गोष्टींचं, पाच सर्व्हिसेसचं, कोर्सेसचं असं म्हणूया, आपण एक बुके तयार केलाय आणि ह्याला नाव दिलंय FreeCourse असं. ही आपली पहिली लेवल आहे. तुम्हाला जर ह्या फ्री कोर्सेस विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर FreeCourse एवढेच दोन शब्द इंग्लिशमध्ये टाईप करा, हा मेसेज व्हॉट्सअपमध्ये टाईप करा आणि हा मेसेज ह्या नंबरला पाठवून द्या. नंबर आहे nine four zero five nine two seven nine eight nine. या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला रिप्लायमध्ये सर्व फ्री कोर्सेसची माहिती, लिंक्स सर्व काही पाठवलं जाईल. तुम्ही तिथनं फ्री कोर्सेस करू शकता. ही झाली पहिली लेवल. दुसऱ्या लेवल विषयी तुम्हाला अधिक माहिती पाहिजे तर तुम्ही काय करू शकता, प्रीमियम ग्रुप अशा दोनच शब्दाचा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्या नंबरला पाठवून द्या. रिप्लायमध्ये तुम्हाला प्रीमियम ग्रुपची सर्व माहिती पाठवली जाईल. जसं फ्री कोर्सेस ॲपमध्ये उपलब्ध आहेत, प्रीमियम ग्रुपमध्ये सुद्धा तुम्हाला एक वर्षाची मेंबरशिप घ्यायची असेल तर ती सुद्धा तुम्ही ॲपमधून घेऊ शकता. तर ॲपमध्येच ती गोष्ट सुद्धा उपलब्ध आहे. त्यानंतर तुम्हाला पेड कोर्सेस विषयी ॲड-, माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स अशा दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि ह्या नंबरला पाठवा. रिप्लायमध्ये तुम्हाला सर्व पेड कोर्सेसची माहिती पाठवली जाईल. पेड कोर्स सुद्धा आपल्याला ॲपमध्येच त्याचा प्रवेश घेता येतात. तर ह्या पद्धतीनं सर्व गोष्टी ॲपमध्ये आहेत. अधिक माहितीसाठी व्हॉट्सअप मेसेज पाठवायचे आहेत, त्याचा फॉर्मॅट मी तुम्हाला दिलेला आहे. आपला जो आत्ताचा सगळ्यात जास्त फेमस झालेला, सगळ्यात जास्त सदस्य त्याच्यासाठी ॲडमिशन घेत आहेत असा कोर्स कुठला आहे तर आत्मा कोर्स आहे. ह्या कोर्सचं वैशिष्ट्य असं आहे की हा एकच कोर्स केल्यानंतर तुम्हाला आयुष्यात परत मार्केटचं विश्लेषण करण्यासाठी इतर कुठलाही कोर्स करण्याची आवश्यकता नाही. इतकं डिटेलमध्ये आपण शेअर मार्केटचं विश्लेषण ॲस्ट्रॉलॉजीच्या साहाय्यानं, ॲस्ट्रॉनॉमीच्या साहाय्यानं, टेक्निकल अनालिसिसच्या साहाय्यानं, मॅथमॅटिक्सच्या साहाय्यानं आपण करतोय. नावं ऐकल्यावर तुम्हाला कदाचित अवघड वाटेल, पण अतिशय सोप्या पद्धतीनं तो शिकवलेला आहे. कुणीही करू शकतं. अगदी दहावीतल्या एखाद्या विद्यार्थीला, अं, त्यानं जरी करायचं ठरवलं तरी त्याला सगळ्या संकल्पना समजतील इतक्या सोप्या भाषेमध्ये आपण हा कोर्स शिकवतो. तर त्याच्यासाठी जर तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर इथे ॲपमध्येच उपलब्ध आहे. अधिक माहितीसाठी आत्मा कोर्स असं त्याचं नाव आहे. आत्मा कोर्स अशा दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा, तुम्हाला सर्व माहिती रिप्लायमध्ये दिली जाईल. तर हे झालं महत्त्वाच्या ज्या नवीन सदस्यांसाठी सूचना होत्या. आत्ताचा हा व्हिडिओ आपण आता इथेच थांबवतोय. मात्र त्यापूर्वी आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेचच लाईक करून टाका.
बघून झाल्यानंतर मग तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, काही शंका असतील किंवा तुम्हाला काही सूचना द्यायच्या असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्यानंतर तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.